नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. भुवनेश्वर गोशाळा विजयनगर वैतागवाडी या ठिकाणीच्या आपल्या भुवनेश्वर गोशाळेतील गोमातेसाठी आता रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि गोशाळेतील गोमातेसाठी आताच आपण ट्रॅक्टर सोयाबीनचे भुसकाट आणलेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, ट्रॅक्टरमधून चारा खाली करण्याचं काम सुरू आहे. रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि गोसेवकांच्या द्वारे हे काम सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता गोशाळेतील गोमाता. रात्रीच्या अंधारामध्ये या ठिकाणी गोमाता व्यवस्थित दिसत नाहीत. सध्या गोशाळेतील लाईट गेलेली आहे, त्यामुळे सगळीकडे अंधार झालेला आहे. तर अशा प्रकारे गोशाळेतील गोमातासाठी हा ट्रॅक्टर भरून चारा या ठिकाणी खाली केलेला आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये गोमाता हिरव्या चाऱ्याबरोबर हा सोयाबीनच्या भुसकाटाचा सुका चारा देखील अतिशय आनंदामध्ये खातात. तर अशा प्रकारे हा संपूर्ण चारा या ट्रॅक्टरमधून खाली केलेला आहे. जय श्रीराम, जय गोमाता.